अगं मी
अरे तुला घरातले माणसं पुरानात, तुला बाहेरचे पुरानात.
मी बाहेर गेलो ना, बघ ना कसे लोक जमा होते, गोळा होते.
काय करतात? देतात का काढून गाड्या तुला? देतात का?
गड्या आहे माझ्याकडे, गड्या आहे माझ्याकडे, गड्या. कुंकू पुसून टाका आता.
काय तुझ्या व्हिडिओ साठी मोया कुकू पुसायला लावायला लागलास. तुम्ही रीलवाले पोरं कुठं जातात तर काय सांगता येत नाही बाबा.
म्हणजे?
हो, कुकू पुसून पुन्हा डबल लावून, पुन्हा डबल कुकू लावून त्याच्यावर बोलायचंय, तवर मी पुसून टाकीते. अरे कपाळाचे कुकू पुसतेत का बाया?
मग ते
असा लेख खायचंय बाबा, काय माया घरात जन्मालास तू ए.
अगं माये, पहिली रील बरोबर आली नव्हती म्हणून हे कुकू पुसायचंय.
माय गनिमत मला नवरा दुसरा कर म्हणी ना, दुसरा पुस म्हणायला लागला, कुकू पुसून काढ. काय हे निघलाय माय, हे सोशल मीडिया निघलाय माय, काय काय खरं नाही, काय येडे झाले ते लेकर.
अगं आजकाल सगळं जग
अरे माईचं कुकू सुद्धा पुसायला लागला ते तुम्ही आळपाणी आहे हो, काय खरं नाही. येऊ दे तुझ्या बापाला, तू हा कसा बेत घ्यायला होता.
अगं आजकाल तर दुनिया ह्यावरच चालली, सोशल मीडियावर रील्स आणि ते आजकालचे पोरं बघ ना कुठली कुठं गेले.
ए बाबा, ते पोरं कुठे जाऊ दे, माया नवऱ्याचं कुकू माया कपाळाला लावू देऊ दे, माया पुसूर पुसाय नकोय बाबा, लावू तू कुकू मला. हो लय झालं तो तू तुला मी ह्या तुला आणून घेईन बरं का, तुला सांगायला लागले मी, तू घरात येऊ नको, तू मग कुकू पुसायला लावायला लागला.
हो, अगं मग परत पण लाव ना, मी म्हणतोय काय कुकू पुस म्हणून, परत पण लावायचंय ना, डायरेक्ट पुस म्हणतोय काय मी तुला?
तुला सांगायला. अरे तू डबल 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 कसा रे मला येणं द्यायला लावायला त्या कुकाचा, कसं करावा? ए, जाऊ दे बरं कोंडबा, मला नाही लावायचं काय नाही ग बस.
आता एवढी झालं आता एवढीच वेळेस लाव की, थांब अगोदर कॅमेरा चालू होती मग लाव.
माय काय खरं नाही ग. अरे कशानं तरी एवढा येडा झालास ए, एवढा खुळा झालास.
आजकाल सगळं चालतंय हे.
काय चालतंय? अरे काय बया मला नाव बोट्या ठुत्यांना, माया वयातल्या हायत का बया त्याच्यावर? तू मला तुझ्या रीलच्या नादात मला कुठं कुठं न्याय लागलास.
अरे सगळी जग दुनिया ओळखीती ना मग रील्स बनवल्यावर, तुला कसं कळत नाही?
आणि काय दुनिया द्यायली का माझ्या घरात आणून काही? होय रे, अरे येडा केलं काय द्यायली तरी ती दुनिया? त्या नुसतं लाईक त्याच्या करण्यासाठी तू एवढा किती येणं द्यायलास, काय काळा झर झालास, डांबरावानी दिसायलास की हिंडू हिंडून फिरू फिरू लोकाय माग.
अगं मी
अरे तुला घरातले माणसं पुराणात, तुला बाहेरचे पुराणात.
मी बाहेर गेलो ना, बघ ना कसे लोक जमा होते, गोळा होते.
काय करतात? देतात का काढून गाड्या तुला? देतात का?
गड्या आहे माझ्याकडे, गड्या आहे माझ्याकडे, गड्या.
अरे पोटा पाण्याची सोय करतात का असं विचारते ना मी.
आपण काय उपाशी आहेत का? तू करते ना काम, जाते ना लोकांच्या.
पण जग मयावरच जग. अरे लेकर बाळ बायको लगन येवसर राहिलंय ना, कसं व्हायचं?
अरे अजून माझं वय तरी काय माझं काम करायचं वय आहे का मला?
अरे तुझ्या वयातल्या पोरायला बघ ना, दोन दोन लेकरं होऊन फॅक्टऱ्या खेटायलेत ना, ते चाललेत ना ऊस तोडीला आणि तू नुसताच फिर मोबाईल घेऊन. काय ना बाईन बोचाची नाही का बसाय बाबा.
अरे होईन ना, तो आज ना उद्या लग्न होईनच आणि
अरे द्यायला तर पाहिजे ना पोरी. माय बापानं काय सांगशील आणि माय बापाला पोरीच्या विचारल्यावर आम्हाला काय सांगाव?
देत्यात. अरे
आमचा पोरगा रील बनवितय म्हणून सांगू वय.
पूर्ण देत नाही. अरे माझ्या संग बघ ना किती पुरीची लाईन लागती व्हिडिओ काढायला.
अरे काढायला लाई लागन पण लग्न करायला नाही लागायचे म्हणते.
हा,
त्याचं काय खरं? रील बनवतोय ते, पोटा पाण्याचं काय नाही त्याच्याकडं.
असं.
आणि मग काय म्हणते? आणि पोरीच्या बाय बापाला काय सांगा, आमचं पोरगा रील करतय म्हणा.
अरे ऐक ना, ऐक ना, तो जरी नाही बघितली तरी सोशल मीडियावरची एक पुरीचा मला काल मेसेज आला तर ती म्हणली आपण लगीन करू उद्याच.
उद्याच लग्न करायचं?
उद्याच करायचं. तुला मी सांगणार होतो पण म्हणलं आता सांगेन निवांत, पण टाइमच भेटला नाही.
हा. लग्न करायचंय. लग्न करण्यासाठी तिनं काय बघितलं दिसते? तो व्हिडिओ बघितले असते ना.
तिला माझे व्हिडिओ लय आवडतात ना.
हो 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 हो.
अरे काय म्हणली तू ते व्हिडिओ काय दिसतोच भारी, कावळा सावळा काळा सावळा काय असा पण नाका डोळ्यात कावळा सावळा नाही, ते गडबडीत कावळा सावळा निघलं.
कावळा सावळा.
काळा काळा सावळा काय असा पण नाका डोळ्यात हा
हा. मग तिला आतल्या गोष्टी सांगितल्यास का? मित्रमंडळी संग मी दारू पितो, पार्ट्याला जातो, आ माईच्या रोजगाराचे पैसे मी रीलचा मोबाईलचा रिचार्ज करतो, ते सांगितलंस का?
हा नाही.
आ आणि पुन्हा तुझ्या संग लग्न करून मी तुला कामाला धाडीन आणि त्याच्यावर पुन्हा रील काढीत बसन सांगायचंच ना. मग म्हणीन ती, ए बाबा जाय म्हणीन तू तुझ्या तिकडं.
मग तिला नाही मग आम्ही दोघं रील बनवू ना.
हो माय, मग काय झिंगाटच चालतंय तुमचं.
<laughs>
हो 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 माय, हो गे मा, काय जन्माला आलास रे बापा.
ठीक आहे ठीक आहे. हा. ऐक ना.
हो रे तू हो.